नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता 12वी विषय इतिहास आहे बघा. आपण इयत्ता 12वीची सराव परीक्षा 2024-25 इतिहास या विषयाचा आपण पेपर आज पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, पहिला प्रश्न, खालील पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक बघा, प्रबोधन काळात जगाला मिळालेली टिंबटिंब ही सर्वोच्च देणगी होय. उत्तर बघा आहे छपाईचा शोध. तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत, त्यातला बघा छपाईचा शोध हे आहे. तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगत आहे मी. दुसरं बघा, पोर्तुगीज खलासी वास्को the gamma टिंबटिंब बंदरात पोचला, कालिकत. तीन बघा, पोर्तुगीजांचा दारुगोळा टिंबटिंब येथे होता, पनवेल. आणि चौथं बघा, राजा राममोहन रॉय यांनी उपनिषदांचे टिंबटिंब भाषेत भाषांतर केले, बंगाली. पाच बघा, पहिल्या महायुद्धात जर्मनी, ऑस्ट्रिया, तुर्कस्तान व बल्गेरिया या राष्ट्रांचा टिंबटिंब गट निर्माण झाला, अक्ष. सहा बघा, वृत्तपत्रात लेखन करणाऱ्या टिंबटिंब या स्तंभलेखाने सर्वप्रथम शीतयुद्ध हा भाषा प्रयोग केला, वॉल्टर लिपमन. ब बघा, खालील प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. अ गट आणि ब गट दिलेला आहे. त्यातील पहिलं बघा, अ राणी लक्ष्मीबाई झाशी, 2 बेगम हजरत महल अवध, जंगबहादूर नेपाळचा राजा. 4 बघा, रंगोबापू गुप्ते नागपूर. त्यातील चुकीची जोडी आहे बघा, रंगोबापू गुप्ते नागपूरच्या ऐवजी सातारा लिहायचे आहे. ब बघा, ब त्यातील 1 स्वामी रामानंद तीर्थ हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना. 2 डॉक्टर TB Cunha राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख. 3 ना ग गोरे गोवा विमोचन सहाय्यक समितीचे नेतृत्व. 4 फ्रान्सिस मस्कारेन्हस आझाद गोमंतक समितीचे नेते. त्यातील बघा दुसरं डॉक्टर TB Cunha ते आहे गोवा काँग्रेस कमिटीचे प्रमुख. हे दुरुस्त केलेले वाक्य आहे बघा. त्यातील क बघा, 1 डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस चीन येथे जखमी सैनिकांची सेवा. 2 सॅम मानेकशॉ भारतातील पहिले फील्ड मार्शल. 3 यशवंत घाडगे व्हिक्टोरिया क्रॉसने सन्मानित. 4 बाबा गुरुदीत सिंग टायटॅनिक जहाज खरेदी. त्यातील चौथा पर्याय बघा, बाबा गुरुदीत सिंग, तर त्याचं बघा दुरुस्त केलेलं वाक्य आहे कामागाटा मारू जहाज खरेदी. तर ड बघा, 1. जागतिक व्यापार संघटना, संपूर्ण जग व्यापारासाठी खुले. 2. भारतीय कृषी संशोधन परिषद, कृषी विज्ञान केंद्रांना प्रोत्साहन. 3. भारतीय काँग्रेस विज्ञान. 3 बघा, भारतीय विज्ञान काँग्रेस संस्था, भारतातील वैज्ञानिक वातावरणास प्रोत्साहन. 4. फजल अली आयोग, राष्ट्रीय पुनर्रचना आयोग. त्यातील चौथं फजल अली आयोग, वाक्य दुरुस्ती बघा, राज्य पुनर्रचना आयोग. तर प्रश्न दुसरा बघा, अ ऐतिहासिक व्यक्ती, ठिकाण, घटना संबंधीची नावे लिहायची आहेत बघा. तर बघा इथं सर्व उत्तरे दिलेली आहेत, पहिला, दुसरा, तिसरा, चौथ्याची. आणि त्यातील ब बघा, दिलेल्या पर्यायापैकी योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा. बघा पहिला, भारतात कार्ल मार्क्सचे क्रांतिकारी विचार अनुसरणाऱ्या तरुणांचा समाजवादी पक्ष स्थापन झाला. कारण बघा त्यातील अपर्याय आहे. तर दुसरं बघा, पोर्तुगीजांना म्यानमारमध्ये प्रवेश करणे सोपे झाले. कारण बघा पर्याय क उत्तर आहे. तिसरा बघा, पंतप्रधान राजीव गांधी यांनी राष्ट्रकुल स्पर्धेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. कारण पर्याय क उत्तर आहे बघा. चौथा बघा, दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्रसंघ ही संस्था स्थापन करण्यात आली. कारण बघा याचा पण पर्याय क हे उत्तर आहे. प्रश्न तिसरा बघा, पुढील नकाशाचे निरीक्षण करून खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा उत्तरे दिलेली आहेत. पहिल्याचं उत्तर आहे बघा अटलांटिक महासागर, दुसऱ्याचं बोस्टन, तिसऱ्याचं जॉर्जिया आणि चौथ्याचं बघा दिलेलं आहे न्यू हॅम्पियर, पाचव्याचं दिलेलं आहे बघा तिथं उत्तर. तर बघा आपण पुढील प्रश्न बघूया. तर बघा ब आहे, दिलेली संकल्पना चित्र पूर्ण करायचे आहेत. पहिला बघा, वसाहतवाद फोफावण्याची कारणे. तर बघा दिलेले आहेत तिथं औद्योगिक क्रांती, खनिज साठे, कच्च्या मालाची गरज, अतिरिक्त भांडवल. 2 बघा, मुंबईमधील बेटे बघा, मुंबई, वरळी, वडाळा, परळ, माहीम. तिसरं बघा, सुधारकांनी स्थापन केलेले समाज बघा, राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाज, दयानंद सरस्वती यांनी आर्य समाज, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाज, स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन.
चौथा बघा, दुसऱ्या महायुद्धात जपानने जिंकलेले देश बघा, फिलिपाईन्स, म्यानमार, मलाया आणि सिंगापूर. तर बघा चौथं बघा, नाही पाचवं बघा, सार्कसमोर आव्हाने बघा दिलेले आहे तिथं उत्तर. भिन्न राज्यपद्धती, धार्मिक भाषिक विविधता, सदस्य राष्ट्रामधील आर्थिक विषमता, संरक्षणावरचा खर्च आणि वाढता दहशतवाद, लोकसंख्या विस्फोट, अपुरा व्यापार, दळणवळणाच्या अपुऱ्या सोयी, कृषी क्षेत्राचा अपुरा विकास. तर सहावा बघा, केरळमधील साक्षरता मोहिमेतील उपक्रम बघा, वाचणे, लिहिणे, गणितातील कौशल्ये आत्मसात करणे, स्वच्छतेचे महत्त्व आणि बालकांचे लसीकरण. तर बघा चौथा बघा, अ टिपाल्या आहे, संकल्पना स्पष्ट करा. कोणतेही तीन लिहायचे आहेत बघा. त्यातील पहिलं बघा, रामकृष्ण मिशन कार्य. तर बघा इथं उत्तर आहे रामकृष्ण मिशन कार्य हे उत्तर आहे. त्यातील दुसरं बघा, बांडुंग परिषद. तर बघा त्याचं उत्तर आहे टिपाल्या याचं उत्तर बांडुंग परिषद. वाचल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी तुम्हाला फक्त उत्तर दाखवत आहे. तर त्यानंतर आहे बघा ब्रिक्स. तर बघा उत्तर आहे <clears throat> BRICS टिपाल्या. त्यानंतर बघा चौथा आहे सर्व शिक्षा अभियान. तर बघा उत्तर आहे हे सर्व शिक्षा अभियान. तर बघा ब, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिलं बघा, युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. तर आपण याचं उत्तर बघू. तर बघा हे उत्तर आहे. तर त्यातील दुसरा प्रश्न बघा, मराठी सत्तेचे धोरण वसाहतवाद विरोधी होते. तर बघा उत्तर त्याचं.
बघा, हे पण उत्तर आहे. त्या काळातील अन्य भारतीय राजे युरोपियांना पुढे माघार घेत असताना त्यांचा पराभव करणारी एकच मराठी सत्ता भारतात होती. मराठी सत्तेचे धोरण नेहमीच वसाहतविरोधी होते. त्यातील तिसरा बघा, डॉक्टर BR आंबेडकरांनी वृत्तपत्रे सुरू केली. तर बघा उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वृत्तपत्रे सुरू केली, त्याचं हे उत्तर आहे. चौथा बघा, भारत स्वतंत्र झाला तरी भारताचा स्वातंत्र्य लढा संपलेला नव्हता. तर बघा उत्तर याचं, भारत स्वतंत्र झाला तरी भारताचा स्वातंत्र्य लढा संपला नव्हता. तर पाचवा प्रश्न बघा, 20व्या शतकाच्या पूर्वार्धात निर्वासितीकरण प्रक्रियेला वेग आला. तर बघा त्याचं हे उत्तर आहे. त्यातील प्रश्न पाचवा बघा, तुमचे मत नोंदवा. त्यातील पहिलं बघा, इंग्लंडच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नव्हता असे म्हटले जाते. तर बघा उत्तर आहे ते, इंग्लंडच्या साम्राज्यावरील सूर्य मावळत नव्हता असे म्हटले जात होते. त्यातील दुसरं बघा, भारतीय स्वातंत्र्य लढ्याची अमेरिका सिंगापूरने दखल घेतली. तर बघा त्याचं हे उत्तर आहे दुसऱ्याचं, पाचव्यातील दुसरं. त्यातील तिसरं बघा, अलिप्ततावाद ही संकल्पना विधायक स्वरूपाची आहे. तर बघा तिसऱ्याचं उत्तर. त्यातील चौथं बघा, भारताने विज्ञान तंत्रज्ञानात प्रगती केलेली जाणवते. तर बघा त्याचं हे उत्तर आहे. त्यातील पाचवं बघा, भारतातील सर्वच राज्यांना कमी अधिक प्रमाणात प्रदूषण संकटांना तोंड द्यावे लागते. तर बघा हे पाचव्याचं उत्तर आहे.
तर प्रश्न सहावा बघा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. त्यातील पहिलं बघा, भारतात सर्वात प्रभावी असणारी मराठी सत्ता संपुष्टात का आली, स्पष्ट करा. तर बघा उत्तर याचं. त्यातील दुसरं बघा, हैदराबाद मुक्तीसंग्रामातील स्वामी रामानंद तीर्थ यांचे योगदान लिहा. तर बघा रामानंद तीर्थ यांचे योगदान बघा, हे चार मुद्दे तुम्हाला लिहायचे आहेत. त्यातील तिसरं बघा, पहिल्या व दुसऱ्या महायुद्धाचे भारतावरील परिणाम लिहा. तर बघा त्याचं हे उत्तर आहे, पहिल्या महायुद्धाचे भारतावरील परिणाम. आणि नंतर सातवा प्रश्न बघूया आपण आता. खालील दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सविस्तर उत्तरे लिहा. त्यातील पहिला बघा, प्रबोधन काळाची खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती लिहा. बघा, अ प्रबोधन काळातील विज्ञान विकास आणि वैज्ञानिकांचा शोध. तर बघा या प्रश्नाचं उत्तर प्रबोधन काळातील विज्ञानाचा विकास. त्यातील दुसरं बघा, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीविषयी माहिती लिहा आहे. स्थापना, कामाचे स्वरूप, चार्ल्स दुसऱ्याने ईस्ट इंडिया कंपनीला दिलेले अधिकार. तर बघा हे उत्तर आहे ब्रिटिश इंडिया कंपनीने. त्यातील तिसरं बघा, सन 1857च्या स्वातंत्र्य लढ्याची कारणे, ब्रिटिश सैन्यातील असंतोष, आर्थिक कारणे, धार्मिक कारणे. तर बघा उत्तर आहे हे 1857च्या स्वातंत्र्य लढ्याची कारणे.
त्यातील चौथा बघा, सिएटो करारविषयी माहिती लिहा, पार्श्वभूमी, स्थापना, स्थापनेची उद्दिष्टे आणि विसर्जनाची कारणे. तर बघा, उत्तर आहे हे सिएटो कराराविषयी माहिती बघा, स्थापना त्याची कधी झाली हे सर्व दिलेलं आहे. आणि त्यातील शेवटचा प्रश्न बघा, केरळ साक्षरता मोहिमेविषयी माहिती लिहा, मोहिमेतील उपक्रम, अंमलबजावणीतील समस्या आणि उपाययोजना. तर बघा, उत्तर आहे हे केरळच्या साक्षर मोहिमेची माहिती. तर विद्यार्थ्यांनो, आपण असा इयत्ता 12वीचा इतिहास या विषयाचा पेपर बघितलेला आहे. 2024-25ची सराव परीक्षा आहे. तर विद्यार्थ्यांनो, या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद.